beed जिल्ह्यातील मस्साजोग या गावातील सरपंच santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात सतत dhananjay munde यांच्या निकटवर्ती असलेले valmik karad यांचं नाव समोर येत होतं. बीडमध्ये मूक भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात विविध नेते देखील सामील झाले होते. या मोर्चात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची आणि valmik karad यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली होती. santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. तेव्हापासून valmik karad हा फरार होता. आता तेवीस दिवसांनी valmik karad हा पोलिसांना शरण आलाय. मात्र तेवीस दिवस valmik karad हा होता कुठे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. valmik karad याने शरण येण्यापूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये त्याने आपली स्पष्ट भूमिका मांडली. त्या व्हिडिओत त्याने santosh deshmukh हत्या प्रकरणातला आरोप खोटा आहे आणि पुण्यातील पवनचक्की खंडणी प्रकरणातला देखील गुन्हा खोटा असल्याचं त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलंय. valmik karad हा पोलिसांच्या स्वाधीन आल्यानंतर अनेक नेत्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. jitendra aavhad यांनी प्रतिक्रिया दिली आहे. jitendra aavhad म्हणाले, वाल्मिक कराडला अजून तीनशे दोनचा आरोपी कुठे केलंय? खंडणीच्या गुन्ह्यात घेतले. खंडणीच्या गुन्हा जास्तीत जास्त तीन महिने, जामीन तर होणारच, ही प्लॅन स्ट्रॅटजी होती असं jitendra aavhad यांनी म्हटले आहे.
तीनशे दोनचा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही. अरे वाचवण्याचा म्हणजे काय, उसका बाप बैठा ना अंदर, उधर कैबिनेट में है ना भाई.
suresh dhas यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळे वाल्मिक कराडला शरण यावे लागले असं suresh dhas यावेळी बोलले आहे.
राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी सी आय डीच्या समोर valmik karad यांना शरण यावं लागलेलं आहे.
तर beed प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, गुंडांचा राज्य आम्ही चालू देणार नाही, अतिशय वेगाने तपास सुरू आहे. या प्रकरणात ज्यांचा ज्यांचा संबंध असेल त्यांच्यावर कारवाई होणार, पुराव्यांच्या आधारे कारवाई करण्यात येईल असं मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी म्हटलंय.
असं आहे की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही. ज्याचा ज्याचा संबंध आढळेल, ज्या ज्या प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही.
खंडणी मागता येणार नाही या दृष्टीने तपास अतिशय गतिशील केलेला आहे.
तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला असं मुळीच नाही, असं संभाजीराजे यांनी वाल्मिक कराड अटक झाल्यानंतर म्हटलंय.
म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये. उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे. ते सीडीआर सगळे काढायला पाहिजेत. हो, कोणाशी चर्चा करत होता? इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात आहे?
तर या प्रकरणात एकही माणूस सुटला तर राज्य बंद पाडू असं manoj jarange पाटील यांनी म्हटलंय.
सुट्टी झाली नाही पाहिजे आणि त्यांना साथ देणारे सुद्धा जेलमध्ये आले पाहिजे. तो कितीही मोठा असू दे, तो राष्ट्रपती असला तरी मध्ये पाहिजे, नसता राज्य बंद पडणार आहे.
तर sandip shirsagar यांनी प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी समोर येतील असं बोलले आहेत.
काही लोक हे जे काही गोष्टी करतात ते आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील.
पोलिसांना स्वाधीन होण्यापूर्वी वाल्मिक कराड याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओत त्याने माझ्यावर केलेले खंडणीचा गुन्हा आणि santosh deshmukh हत्या प्रकरणातला गुन्हा हा खोटा असल्याचं म्हटलंय. त्यात मी जर दोषी दिसलो तर मला शिक्षा द्यावी, ती मी भोगायला तयार आहे, असं वाल्मिक कराड यांनी स्वतः शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटले आहे.
कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
वाल्मिक कराड पुण्यातल्या केज पोलीस स्टेशनमध्ये सीआयडीच्या शरण आला. त्याला वैद्यकीय चाचणीसाठी घेऊन जाण्यात आले आहे. त्याची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे, त्यामुळे dhananjay munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी केली आहे. वाल्मिक कराड हा तीन आठवड्यांपासून फरार होता. या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर तीन आरोपी फरार आहे. यामध्ये वाल्मिक कराड याचेही नाव होते. वाल्मिक कराडचा शोध cid कडून घेतला जात होता. अखेर तो आज पोलिसांच्या शरणात आलाय. आता तेवीस दिवसानंतर वाल्मिक कराड हा शरणात आल्यानंतर तेवीस दिवस वाल्मिक कराड कुठे होता असा प्रश्न उपस्थित होत आहे. याआधी त्याची शेवटची लोकेशन उज्जैन मध्य प्रदेश येथे दिसली होती, त्यानंतर तो कुठे होता असा प्रश्न उपस्थित होत आहे. C I D Valmik Karad याची चौकशी करत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.